रंगी बेरंगी साडी नेसा नेलेली होत. चंद्रा चंद्रा खय आता त्याब चंद्रावाला त्याब रूपा चंद्राची घेतलं नेसा नेला. व्हायरल करून टाकू सगळ्यांका. बरा कसं बरा गेला चांगलं असतं.
जमसण कमी पहिलं करत बाहेर.
सकाळी नऊच्या आधी जेवण झाला.
पाच वाजता येऊन आदान ठेवलेला.
मग ता माका माहिती आहे ठेवती ते पाच वाजता.
हे अशी झोपवण नाही घराकडे.
आता हो हिचं तोंड बंदच झाला, पान नाही तर बोलतच नाही.
तोंडा बघता
मावशी नको नको, तू तू गप तू मळ मळ मग हे हेच ऐकत राहू नको.
तू काय झालं अजून फोन एक मग का काय होत नाही.
हो धानली हेका भरलेली या कसली ती.
ए म्हाताऱ्या, हाताचा बघा तडे उपसाचा.
म्हातारो काय तो तो दांडकोचा.
अरे हो, हे हो तिसराच ऐकता.
म्हणलंच म्हणलं लाग डायरेक्ट लागता करा नाही.
भात उपसा तो बघा खाली तो.
हे दुवाळी आचार्य येतात, एक नंबर आचार्य ते. हा
घाण तशीच घालतो, वायटाम निवडतच ना. वायटाम दिव बायकांकडेच दिलं काम लावलं.
कामाक लावून इलो तो.
मग.
काय जेवण झाला आता कशा आडाळे दाखवू आणला काय गे किती कापलं तो हिला हिल्याच्या मनात तेवढंच राहुलं शिल्लक. चाय आला फेकून मारा.
आला फेकून या झेजरू
हा दांड्यान झेजर धार आडाळ्याक नाही की भोपळ्याक भोपळ्याक कापाचा नाही,
टाकतच नाही भोपळ्याक नाही की
भोपळ्याक नाही की तुका नाही. खोबरा कापणारी भारी आहेत, फास्ट माणसं.
काय सांगते
भात झालं एवढं तुका पुरणार हा?
करटेत घेतलं ना मग करटेत घेतलं.
बरोबर हा, करटेचा उपयोग होऊक नको काय अशीच टाकूची आहे की दाताक लागत नाही हा. चाय चाय टाक.
काय कळता रे अजून.
अस्मिता जय जा
मी चाय देणार पण
मग चाय खाया. चाय याची वय ताकद माणसा गेली.
मग गेली माणसा जात.
हे बघा पहिलीच पंगत आणि पुष्पाचा नंबर हो बघा पहिलं लागलं. काय तू जेवण करूक टायमार नाही, जेवक मात्र टायमार इला या बघा. काय चाललं जेवण करू?
देवळात मग मग जोरात करू काय, पाठी रवायचा नाही बरोबर.
हा जोरच केलं. हा. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी देव डाळप सॉरी आहे आणि देव डाळप सॉरी म्हणजे आपले गांगेश्वर मंदिरात ते देव असतात, ते पोवई मंदिरात येणार आणि तीन दिवस बाहेर असतात. तर आज पहिलोच दिवस आहे देव डाळप सॉरीचो आणि आता सगळीजणं पोवईच्या मंदिरातच सगळी जेवणाची वगैरे तयारी चालली आहे आणि असेही पाच ठिकाणी देव जातात. तर चला सगळ्या कार्यक्रमाची गडबड गोंधळ बघूया. हे बघा सगळी तयारी चालली आहे, करणे जोडताय हो बघा तसे.
<laughs> बरोबर जोडा.
अरे जेवण झालं आणि सुरू कधीचा
हा ताच म्हणतो मी let इलय. जेवण झाला, भात तयार झालेलो, डाळव झाली.
जाऊ देत पुढे.
अरे काय राहुला काय माता, वा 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 वा.
भोपळे फोडतो तै जा भोपळ्यांकडे जा. जेवण पंक्ती बसून जेवण वाढणार आम्ही.
मग पूजा चालू आहे, पूजा चालू आहे ही बघा. आणि हकडे सगळी जेवणाची गडबड चालू आहे. म्हैशा बिय ठेवा
ह्या माणसाचा ह्या माणसाचा मी गरीब कोण आहे बियावर.
ते का भोपळो नाही तो बघ भोपळे. अरे रेखा केली हा, तोंडात पान नाही त्याच्यामुळे काय तर मम केलंच ना.
ए रेखा पान नाही घेऊचा.
आज पान खाणार नाही. लाईनीत बसा, लाईनीत बसा.
तू फक्त बियो काढ.
काय गडबड अशी बघा.
हा बियो काढ तू फक्त.
जाऊन दे, सगळ्यांना दिसत ती बघ.
व्हायरल करून टाकू सगळ्यांका.
हा हा व्हायरल म्हणजे हे नाही.
बरा कसं बरा गेला चांगलं असतं. हो
ही बघ, ही बघ, हे बघ, दोघी येतात ते बघ.
जामसण करीन इली, जामसण करीन.
जामसण करणे पहिला कर आधी व्हायरल. तिथे तिच्यावर आधी कॅमेरा धरत असते.
मग माझी मेहनत ही ही मेहनत ती दोन माणसं आहेत ती. ही बघ एक. हो आकडता आकडा दाखवतात ही बघ, बघलं
बघलं
वा वा वा. ए धर धर बुडी घे.
आडाळ्याक धारा ना.
मुंबई गाण बघता हो.
घे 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 बेटी.
ए तुझं जास्ती तुझ्यावर फोकस असतो.
<laughs>
हा गाडी घालून जा, जवळ येणार ना.
बरोबरच आहे. गाडी गाडी घालू कवे,
गाडी घालू होतोय.
गाडी मेन.
हम्म बाकी नाही म्हणता काय
बाकी जमणार नाही, कमार त्याची दांडक्याची. कर कर अजून कर.
हो तुका धोंडो उचलून जायत नाही. हा हम्म मग ही कपाळात.
म्हणजे सगळ्या अंगाक लागतं, उचला सगळंच आहेत, मी उचलून दुखी घे.
हे बघा डाळ बीळ झालेली आहे तयार.
हा
डाळ भात तयार झालेलो हा. भाजीचं काम चालू आहे जोरदार. भात नाही झालो हो का मग
आज झालो तयार वर नाही झालो.
सकाळी नऊच्या आधी जेवण झाला.
पाच वाजता येऊन आदान ठेवलेला.
मग ता माका माहिती आहे ठेवती ते पाच वाजता.
हे अशी झोपवण नाही घराकडे.
हा झोपा
आता हो थंडी पडली आहे त्यामुळे झोपा. काता काता पटापट फास्ट फास्ट ती मशीन
होय ना रे, ती तिकडे आमका बोलवतो. आम्ही म्हटलं आम्ही तुमच्यावर देखरेख करू बा.
देखरेख करू का बरोबर.
पुणग्या बघ कसा आता बघ
हम्म तर का आग करीत बघ फक्त नुसती.
करता नुसती.
हा
मिरची कापले ना ना आता आग होतली त्याची.
मिरची एक एक खाऊ दे, थंडी पळा दे सगळ्यांची.
हा बरोबर. हा पाटलीन ट्रेनिंग देतात ही बघ. एवढी करूची ट्रेनिंग दी कापूची कसं कापूच.
हिचं तोंड बंदच झाला, पान नाही तर बोलतच नाही.
तोंडा बघता.
मग सांगताना मी काही दिसलाही नाही म्हणून सांगताना पुन्हा परत. येवा येवा दप्तर घेऊन शाळेत चाललं की हो. हे बघा सगळी जेवणाची गडबड जोरदार तयारी झाली आहे. महिला मंडळांची जोर बघा किती आता जेवणाच्या बाबतीत.
मळ मळ तो दोन हातान पाणी घे. पाणी टाक दोन टोप खोबऱ्यात.
त्याच्यात देव मसाला मारून
हा.
तू काय झालं अजून फोन एक मग का काय होत नाही.
नको नको, तू तू घाबरव, तू मळ मळ. मग हे हेच ऐकत राहू नको.
हो धानले हेका भरलेली या कसली ती.
एका जावचा रे.
गोळ्यान तू जेवणात एक नंबर हा. मी ऐकलंय आत नाव माका ऐका गेला बरोबर.
बघलं ना दत्ता देवळात काय करून टाकल्यांदा.
होय ताच म्हणतोय असो मसालो मारून फेकून मारला नाही भाजीर.
नाही नाही, सुंदर झालं जेवण.
भाजी लोक म्हणाले कुर्मा भाजी भाजी झाली.
मग मग
ए म्हाताऱ्या, भाताचा बघा तडे उपसाचा.
म्हातारो काय तो तो दांडकोचा
निवडतो
पुरे पुरे अरे पुरे त्या म्हणलंच म्हणलं लाग डायक लागता असं कारण नाही.
अरे हे हो तिसराच ऐकता. भात उपसाचो बघा खाली टोप.
फालतू.
होय, थंय त्यांका ते विचारली थंय ह्या करा पाना टाकू तांदूळ.
बाळा बाळा म्हणता ह्यो मनात काहीतरी नेऊन पोचवतलो.
होय ना.
हे दुवाळी आचार्य येता एक नंबर आचार्य ते.
ए ए चल बाबा तांदूळ धू.
हा
ए घाण तशीच घालतो, वायटाम निवडतच ना. वायटाम दिव बायकांकडेच दिलं काम लावलं.
कामाक लावून इलो तो.
मग
ये नंदा की हस काय चल चल चाय चहा चाय कर चल.
चाय करूया चाय करूया.
काय हो गुळवाले मामा,
गुळ घेऊन येले बघ केवढी ढेपाती.
काय ले जेवण झाला आता? कशा आडाळे दाखवू का आणला काय गे? जेवण होऊन जाय पुरा होई तिला, लय लवकर इलास.
थोडा तरी काहीतरी
अरे तू आली बघितलंच नाही ना आता, तरी म्हटलं चष्मा ना चष्मा नाही लावलास त्याच्यामुळे गोंधळाक झाला. बरोबर,
आता लावलाय पण कसा मला खालचा दिसतो ना, लांबचा दिसत नाही म्हणून लावलाय चष्मा.
लांबचं दिसत नाही, मग चष्म्याचा प्रॉब्लेम आहे, डोळ्यांचा नाही. तेव्हा रंगी बेरंगी साडी नेसा नेलेली होती. चंद्रा चंद्रा खय आता त्याब चंद्रावाला त्याब रूपा चंद्राची घेतलं नेसा नेला. घे परबिनी अशी फिरान बसना मग बरा. तो एक अर्धी भेस ठेवले नाही तुमच्यासाठी वाटतं कापू.
अशी भरपूर माणसं पडतात ना, त्याच्यामुळे कसं काय वाटणी
गुळू घेवा गुळू घेवा फोडू. धार आडाळ्याक नाही की भोपळ्याक भोपळ्याक कापाचा नाही,
नाही ताकदच नाही भोपळ्याक नाही की
भोपळ्याक नाही की तुका नाही.
नाश्ता काय तर देवा
खेचा नाश्ता तुम्ही नाश्ता करून घेऊन येशा म्हणून आम्ही थांबलेला.
नाही.
किती कापलं तो हिला हिल्याच्या मनात तेवढंच राहुलं शिल्लक,
म्हणजे एवढ्या माणसात कामच वाटणे की
कामच वाटण्यात येत नाही एवढ्या माणसात.
होई आहे का तरी त्याच्यात तरी कोणतरी दिला ना मिरची कशी बारीक डाळी का ना त्या तरी
काय दा काय मिरची काय कावी? हा आपा खय खय कामाक चाय आला फेकून मारा.
आलं फेकून या झेजरून
हा दांड्यान झेजर
ऐक ऐक,
तो तुमका तुमका पुढे
थांब तू बोला नको. हेंका सगळ्यांक बंद केलेले चिरी जवळचे, तुम्ही दोघांनी काय तर करायचा. हा बघ नाव येऊ काय असं काय तर करा. हा तांदूळ घातलेले फक्त
तेव्हा तेव्हा ती खिरीत आला घालतात.
का काय हो घाला घाला नाही तर आणखी काय तर घाला.
हो कुणकेश्वरात आम्ही केलं एवढी की दोघा जण होय की नाही चाला
किती कुणकेच होतं नको सांगा मग. होय होय काय करशाल त्याच्यावर हे करूचा काय टोप उतरतो नाही, फक्त काय तर फक्त मटेरियल टाकूचा.
ए कसले आणलं? ए पाच पाहिली हत मग या कर
पाच पाहिली.
या कर.
बाजू आणला तो.
अरे काय का त्या टपात धू
हा डू मग इलाय मी.
हा ती त्यांच्याकडे फोडतली.
मी टाकीत नाही.
हा मग जा फोड चल घी.
फोडायचो आणि पूनम आणि ह्या रुपाली यांच्या ताबीन करायचो. ए सुहास
काय जामसाईड करणी
अरे तांदळात घाण बघ किती आहे ती.
मग काय करूया? पॉलिश करून आणू ये.
धूप आहे.
खोबरा घातणारी भारी आहेत, फास्ट माणसं.
चाय याची होय का माणसा गेली.
हो गेली माणसा जात.
सुवासाक गुळ बारीक करूची माहिती भारी आहे. जेवण होय तिला ही का? हा जेवण होय तिला.
अरे तू ग्रे कलरची साडी
तेव्हा काकी आणि आत्ते इलेत मुंबईवर ना.
जेवण झाला.
होय तिला तुमका जेवण करूक बोलावलेला होता.
आम्ही जेवण करायला आलोय.
खय आता चाय कर झाली तर
झाली झाली बघ.
रे बाबा उकाळतात थांब.
तुला काय एवढी घाई आहे? काय जायचंय तुका?
तिला शाळेत जायचंय. <laughs> चाय झाली की आपल्या वाटेक लागला. फरसान वाटतो चल.
चल
कसं वाटणार ते हातावरच द्या ना.
आता जाणार पेपर कोणी आल्या प्लेटी आणल्या नाहीत का विचार कोणी
प्लेटी नाही आहेत, एवढा नाही एवढा सामान नाही एवढा सगळा हातावर.
सेवा नको रे.
ए वाईट पोसो पोसो देत चल मोठमोठ. सकाळी इली ती पाच वाजता. हा दी थंड पियालं
काय सांगते
भात झालं. एवढं तुका पुरणार हा?
करटेत घेतले ना मग करटेत घेतले.
बरोबर हा. करटेचा उपयोग होऊक नको काय अशी टाकूची आहे की करटेत परसान घेतले. काय गे झाला चल
नाही बाबा अजून वाच थांबतो लईन जातो यो चिवडो खातो.
खा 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 दाताक लागत ना नाही तर तो झेजर द्या का. बघा थंडा चाय. नको नको दाताक लागत नाही हा. चाय चाय टाक.
काय कळता रे अजून.
मग काय चालला आता?
भारी भारीच झाली भाजी. भाजीच्या ह्याच्यावरनच एकदम वाटता.
काय घाट्ट सारखे बघ.
का आला डोंगर
सोपा एवढी आणून दी सोपा.
सोपा हवी हय ती बघ थंय आसतली.
होय होय आज पेटीची आता.
होय थोडीशी चाय पिऊया. चाय मोपा हवी तेवढी.
हवा तुम्ही भरपूर खावा म्हणा, काय कमी नाही.
हा चाय कमी नाही काय? पाना मारू गोई होती भातार.
हा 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 ए चाय हेंका दिले आधी.
तर ह्याच्यात ठेव.
मी खाल्लंय नाही अजून, एकच होतो तू घेऊन इलो.
भोपळे द्यावा घाला नाही.
तो बाबल्यानं आणला नाही तो वळण.
मी मलाच ते नेतोय भोपळे, मीच देणार.
हा तू देणार तर एकच दिलं, पार्टी देतच ती देतच लेकीची पार्टी देतच ती गया.
काय एक दिलं? दहा भोपळे झाले, दहा भोपळे दिलं, दहा भोपळे दिलंय ना, दहा भोपळे,
हा मग तसा ठरलेला नाही या.
दहा भोपळे दिले.
आ
ते कोणी दिलं? थंड कोणी दिले? थंड कोणी दिले?
इकडचा नाही तो शाळेचा विषय आहे बाबल्या.
अरे सगळ्यांना सगळ्यांच्या मुखाला लागलं इथे.
तसं नाही, तसं नाही ठरलेल्या पद्धतीत तू काय तर
तसं नाही होय. तर आकडे मीटिंग शांत, त्यावर तर गप्पच राहूया. मीटिंगेत विषय बघित होतोय काय होतो तो. होय ना गो
स्पीकर शांत झाल्याबरोबर शांत झाले.
अस्मिता जय जा
मी चाय देणार पेले वाटून ठेवलेले होय.
मग चाय खाया
काहीतरी बोलतो राहून पिशी बोल.
पिशी दाखवू का? काही काय माझी पिशी राहून दे.
पाणी या खाऊसाठीचा.
पान खाऊसाठी आपण त्याका तुका लिमिट हा.
हो
डबी टाकतो ती फक्त दाखवता. काढलंय तंबाखू, काढलंय सुपारी.
<laughs> आजी परतण्याचं काम भारी हा. बघा टोप जरा लहान झालो देखा, मोठो होतो. तो काकांचं जेवण चालू आहे, भटजी काकांचं. तर मंडळी बघतच असाल सगळी गडबड जेवणाची चालू आहे. जेवण करणाऱ्यांची चालू आहे आणि सगळ्यांचीच चालू आहे. आता सगळी खालून देव देवळातना गांगेश्वर मंदिरातना पोवई मंदिरात येणार आणि आजची रात्र हयच हा, त्यामुळे जागर करूचो. तर ही सगळी मजा मस्ती तुम्ही बघित बघणारच आहात. तर चला आता आपण इथलो कार्यक्रम जेवणाचो होते आणि आता आपण खाली जाऊया देवळात. तर मंडळी अशा प्रकारे आता इथे आपल्या गांगेश्वर मंदिरातनं देव बाहेर पडल्यात आणि आता पोवई मंदिरात पोवई मंदिरात जाणार. तर हे बघा आता मळ्यातना मधनं वाटा रस्त्यांना या मळ्यातना जाणार, पाऊल पाऊल वाटे देवाची वाट ठरलेली आहे त्या वाटेनच जाणार. अख्खो गाव हा, देवासोबत अख्खो गाव असतात. आणि हे बघा तर मंडळी देव देवळात इलेले आहेत आणि सगळा देवळातला कार्यक्रम आतमधला झालेलो आहे. आणि आता ही बघा महाप्रसाद वाढूची गडबड चालू आहे.
तू वाढू तू वाढूक जाऊ नको, आपला वाकाक जमणार ना. हे बघा पहिलीच पंगत आणि पुष्पाचा नंबर आहे बघा, पहिलं लागलं. काय तू जेवण करूक टायमार नाही, जेवक मात्र टायमार इला या बघा.